मित्रांनो, तुम्ही कधी स्वतःलाच विचारलं आहे का की माझं खरं टॅलेंट काय आहे? मी ज्या गोष्टीत चांगला आहे ती गोष्ट माझं करिअर बनवू शकेल का? हो, हा प्रश्न अनेक लोकांच्या मनात असतो. आपण रोज पाहतो, कुणी यशस्वी युट्यूबर झालंय, तर कुणी डिझायनर झालंय, तर कुणी मोटिवेशनल स्पीकर झालंय, तर कुणी फोटोग्राफर. आणि आपण विचारात पडतो, आपल्याकडे काही नाही का? पण सत्य असं आहे की प्रत्येक माणसात काही ना काही टॅलेंट असतंच आणि ते खास असतं. कदाचित तुम्हाला छान बोलता येतं, कदाचित तुम्हाला लिहिता येतं, कदाचित तुम्ही लोकांना समजावू शकता किंवा कदाचित तुमच्यात सर्जनशील विचार आहेत. फक्त त्याची जाणीव आणि दिशा हवी असते. आपल्यात असलेल्या या टॅलेंटचा वापर करून आपण आपल्या आयुष्याचं स्वरूप पूर्णपणे बदलू शकतो मित्रांनो. पण बहुतांश लोकांना एकच अडचण असते, हे सगळं छान आहे, पण यातून पैसे कसे मिळवायचे किंवा लोक काय म्हणतील, आणि म्हणूनच ते आपलं टॅलेंट जगासमोर आणत नाहीत. तुमचं टॅलेंट म्हणजे तुमची ओळख आहे आणि त्याला करिअरमध्ये बदलणं म्हणजे तुमच्या आवडीचा प्रवास, तुमच्या मेहनतीचा मान आणि तुमच्या आयुष्याचं खऱ्या अर्थाने समाधान. आजचा हा व्हिडिओ त्या प्रत्येक व्यक्तीसाठी आहे ज्याला स्वतःचं टॅलेंटवर विश्वास आहे पण दिशा नाही, ज्याच्याकडे कौशल्य आहे पण संधी नाही, ज्याला काहीतरी वेगळं करायचं आहे पण सुरुवात कुठून करायची हे कळत नाही. या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत आपल्या टॅलेंटला करिअरमध्ये बदलण्याचे 5 सोपे आणि वास्तव मार्ग. हे मार्ग फक्त कल्पना नाही आहेत मित्रांनो, तर हजारो यशस्वी लोकांनी चाललेले खरी पायवाट आहेत. आपण प्रत्येक भागात पाहणार आहोत टॅलेंट कसं ओळखायचं, त्याला कसं वाढवायचं, स्वतःचा ब्रँड कसा तयार करायचा, त्यातून पैसे कसे कमवायचे आणि शेवटी सातत्य कसं ठेवायचं. हा प्रवास सोपा नाहीये मित्रांनो, पण जर तुम्ही तुमच्यावर विश्वास ठेवलात तर हा प्रवास तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतो. म्हणून चला आजपासून एक ठराव करा की मी माझ्या टॅलेंटला फक्त छंद म्हणून नाही तर माझ्या आयुष्याचं ध्येय बनवणार. व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला इतकी स्पष्ट दिशा मिळेल की तुम्हाला स्वतःच्या टॅलेंटवर पुन्हा एकदा अभिमान वाटेल. तर चला सुरू करूया हा सुंदर प्रवास आपल्या टॅलेंटला करिअरमध्ये बदलण्याचे 5 सोपे मार्ग आणि पाहूया कसं तुमचं कौशल्य तुम्हाला यश, पैसा आणि समाधान देऊ शकतं. नंबर 1, स्वतःचं टॅलेंट ओळखा. आपल्या जीवनातील सर्वात मोठी अडचण काय असते माहित आहे का? ती म्हणजे आपल्याला स्वतःचं टॅलेंट ओळखता येत नाही. आपल्याकडे कौशल्य असतं पण आपण त्याला सामान्य गोष्ट समजतो. आपल्याकडे अशी कला असते जी इतरांना अद्भुत वाटते, पण आपण म्हणतो अरे हे तर सगळेच करू शकतात. पण खरं बघितलं तर जे सगळ्यांना जमत नाही तेच तुमचं टॅलेंट असतं. कधी विचार केला आहे का की कुठली गोष्ट तुम्ही करताना वेळेचं भान हरवता, कुठली गोष्ट करताना थकवा येत नाही, उलट उत्साह वाढतो, कुठली गोष्ट तुमच्याकडे वारंवार लोक करून घेण्यासाठी येतात? याच प्रश्नांची उत्तरं म्हणजे तुमचं खऱ्या अर्थाने टॅलेंट. काही लोकांना बोलण्यामध्ये टॅलेंट असतं, ते सहज इतरांना प्रेरणा देतात. काही लोकांना चित्रकला, गायन, लेखन, डिझाईन, व्हिडिओ एडिटिंग, अध्यापन, स्वयंपाक किंवा फक्त लोकांना आनंदी ठेवणं यात निपुणता असते. पण अनेकदा आपण त्या कौशल्याकडे दुर्लक्ष करतो, कारण ते आपल्याला नोकरीसाठी योग्य वाटत नाही. आपण समाजाने ठरवलेल्या चौकटीत विचार करतो. टॅलेंट म्हणजे फक्त मोठं काहीतरी ज्यातून पैसे मिळतीलच तेव्हाच उपयोगाचं. पण नाही, टॅलेंट हे करिअरचं बीज असतं. ते छोटं असो वा मोठं, जर तुम्ही ते ओळखलं आणि जोपासलं तर त्यातून यश, पैसा आणि समाधान तिन्ही गोष्टी मिळतात. चला तर मग आता एक छोटा सराव करूया आपण. दररोज रात्री झोपायच्या आधी 5 मिनिट स्वतःला विचारा, आज दिवसभरात कोणती गोष्ट करताना मला सर्वात जास्त आनंद झाला? कोणती गोष्ट मी सहज केली पण इतरांना ती कठीण वाटली? लोक माझं कोणत्या गोष्टीसाठी कौतुक करतात? आणि जर मला पैशाचा विचार नसेल तर मी दिवसभर कोणती गोष्ट आनंदाने करत राहीन? या प्रश्नांची उत्तरं लिहून ठेवा मित्रांनो, तीच तुमच्या टॅलेंटची बीजे आहेत. टॅलेंट म्हणजे फक्त कला नाही, टॅलेंट म्हणजे तुमची विचार करण्याची पद्धत, समस्यांवर उपाय शोधण्याची क्षमता, लोकांना जोडण्याचं कौशल्य किंवा छोट्या गोष्टींमधून आनंद निर्माण करण्याची कला. तुमचं टॅलेंट तुम्हाला वेगळं बनवतं, तेच तुमचं करिअर घडवू शकतो. फक्त तुम्ही ते ओळखायला हवं. लक्षात ठेवा, आपल्याला जग बघतं तसं नव्हे, आपण स्वतःला जसं बघतो तसंच आपलं भविष्य घडतं. म्हणून स्वतःवर विश्वास ठेवा. तुमच्यात काहीतरी विशेष आहे, ते शोधा, जाणून घ्या आणि त्यावर काम सुरू करा. कारण टॅलेंट ओळखणं हेच यशाचं पहिलं पाऊल आहे. आणि जर तुम्ही हे पाऊल योग्य उचललं आणि घेतलं तर तुमचं करिअर, तुमचं जीवन दोन्ही नव्या उंचीवर पोहोचेल. नंबर 2, त्या टॅलेंटला सरावाने वाढवा. टॅलेंट म्हणजे केवळ बीज आहे, सराव म्हणजे त्याला वाढवणारी माती. तुमचं कौशल्य कितीही नैसर्गिक असो, त्याचं खरं सौंदर्य आणि शक्ती तेव्हाच दिसते जेव्हा तुम्ही त्याला दररोज घासून पुसून तेज देण्याची तयारी दाखवता. सुरुवात लहान असली तरी चालते, पण सातत्य ठेवा. बऱ्याच वेळा आपण विचार करतो, आता वेळ नाही, साधनं नाहीत, परिस्थिती नाही. पण लक्षात ठेवा, सुरुवात नेहमी अपूर्णतेकडूनच होत असते. दररोज 15 मिनिटं का होईना, पण तुमच्या टॅलेंटसाठी वेळ द्या. गाणं असेल तर स्वराभ्यास करा, लेखन असेल तर एक परिच्छेद लिहा, कला असेल तर थोडं रोज रेखाटन करा. सुरुवातीचा प्रत्येक छोटा प्रयत्न तुम्हाला मोठ्या यशाच्या दिशेने नेतो.
सराव म्हणजे पुनरावृत्ती नव्हे, सुधारणा. फक्त वारंवार तोच सराव करणं पुरेसं नाही. प्रत्येक वेळी आपण काय चांगलं करू शकतो हे शोधणं हाच खरा सराव आहे. उदाहरणार्थ, जर तुम्ही वक्तृत्व शिकत असाल तर आजचा आवाज कालपेक्षा स्पष्ट आहे का, हावभाव नैसर्गिक आहेत का हे पहा आणि स्वतःचा आढावा घ्या. प्रत्येक प्रयत्नात थोडी सुधारणा हीच वाढ आहे. वेळ ठरवा, सवय लावा. सरावाला वेळ लागतो, पण त्याहून महत्वाचं म्हणजे सवय लागते. सकाळी लवकर उठून किंवा झोपण्याआधी एखादा ठरवलेला वेळ फक्त तुमच्या टॅलेंटसाठी राखून ठेवा. तो वेळ कोणत्याही कारणाने सोडू नका. जेव्हा सराव सवय बनतो तेव्हा टॅलेंट स्वभावाचा भाग बनतो. शिस्तीत राहणं म्हणजे स्वतःवर प्रेम करणं. जेव्हा आपण शिस्त पाळतो तेव्हा आपण आपल्या स्वप्नांप्रती प्रामाणिक असतो. सराव करताना कधी थकवा येतो, कंटाळा येतो, पण हेच क्षण ठरवतात की तुम्ही पुढे जाणार का मागे वळणार. जे लोक रोज सराव करतात त्यांचं टॅलेंट काळानुसार हिरा बनतं. चुका करा पण हार मानू नका. सराव करताना चुका होतीलच, पण त्या थांबण्याचं कारण नाही, तर सुधारण्याचं साधन आहे. प्रत्येक चूक तुम्हाला पुढच्या पातळीवर नेत असते. जगातील प्रत्येक कलाकार, प्रत्येक यशस्वी व्यक्ती अपयशावर पाय ठेवूनच उभं राहिलेलं आहे. प्रेरणा मिळवा पण तुलना करू नका. इतरांचं यश पाहून प्रेरणा घ्या, पण स्वतःशी तुलना करू नका. प्रत्येकाचा प्रवास वेगळा असतो, गती वेगळी असते. तुमचं काम म्हणजे कालच्या स्वतःपेक्षा आजचं स्वतः चांगलं होणं हेच खरं सरावाचं उद्दिष्ट आहे. सातत्य ठेवा, परिणाम आपोआप येतात. सातत्य म्हणजे रोज थोडं थोडं करणं, पण थांबू न देणं. जे लोक रोज काहीतरी शिकतात ते हळूहळू अप्रतिम होतात. सराव म्हणजे जादू नाही, तो एक प्रक्रिया आहे, पण ती प्रक्रिया तुम्हाला जादूगार बनवते. तुमचं टॅलेंट हे तुमचं ओळखपत्र आहे मित्रांनो, पण सराव हा तुमचा स्वाक्षरी आहे. लोक तुमचं नाव नव्हे, तुमचा परफॉर्मन्स लक्षात ठेवतात. म्हणून रोज काही मिनिटं जरी असली तरी तुमच्या टॅलेंटला वाढवा, कारण सरावातच आहे यशाचं रहस्य. नंबर 3, स्वतःचा ब्रँड तयार करा. टॅलेंट दिसलं नाही तर ते हरवल्यासारखं असतं. तुमच्याकडे कितीही कौशल्य असलं तरी ते जगाला कळलं नाही तर त्याचं अस्तित्व अधुरं राहतं मित्रांनो. म्हणूनच सरावानंतरचा पुढचा टप्पा म्हणजे स्वतःचा ब्रँड तयार करणं. ब्रँड म्हणजे फक्त नाव नाही, तर लोकांच्या मनात निर्माण झालेली तुमची ओळख.
स्वतःला एक ओळख द्या. सर्वप्रथम स्वतःला विचारा, मी कोण आहे आणि माझ्या कामातून लोकांनी मला कसं लक्षात ठेवावं. गायक असाल तर लोक म्हणावेत, हा म्हणजे त्या भावनिक आवाजाचा कलाकार. लेखक असाल तर लोक म्हणावेत, हिची लेखनशैली मनाला भिडते. हीच ओळख म्हणजे तुमचा ब्रँड आयडेंटिटी. ब्रँड सुरू होतो स्वतःच्या अस्सलपणातून. तुमचा सिग्नेचर स्टाईल तयार करा. प्रत्येक मोठ्या कलाकाराकडे एक खास ओळख असते, ती म्हणजे AR रेहमानचा सूर, सचिनचा स्ट्रोक किंवा लता दीदींचा आवाज. या उदाहरणातून बघा तुम्ही. तसंच तुमच्याकडेही असलं पाहिजे एक सिग्नेचर शैली जी तुम्हाला वेगळं करते. तो तुमचा संवाद, बोलण्याचा अंदाज असो, काम करण्याची पद्धत असो किंवा तुमच्या सादरीकरणाची ऊर्जा असो. ही शैली लोकांच्या मनात छाप बनवते. तुमचं काम जगासमोर आणा मित्रांनो. आजच्या डिजिटल युगात ब्रँड बनवण्यासाठी सोशल मीडिया तुमचं सर्वात मोठं साधन आहे. इंस्टाग्राम, यूट्यूब, फेसबुक किंवा लिंक्डइन या सगळ्या प्लॅटफॉर्मवर तुमचं टॅलेंट दाखवा. तुमचा प्रवास, प्रयत्न आणि प्रगती जगाला दिसू द्या. Consistency plus quality plus originality is equal to strong brand. लक्षात ठेवा मित्रांनो, लोकांशी जोडणं शिकून घ्या. ब्रँड बनवताना फक्त पोस्ट करणं पुरेसं नाही, तर लोकांशी नातं जोडणंही महत्वाचं आहे. लोकांना उत्तरं द्या, त्यांचे फीडबॅक घ्या, त्यांना जाणवू द्या की तुमचा ब्रँड जिवंत आहे. कारण लोकांना उत्पादनं नव्हे तर भावना जोडतात. तुमचं काम त्यांच्याशी भावनिकपणे जोडलं गेलं की तुमचा ब्रँड मजबूत बनतो. तुमचा मेसेज स्पष्ट ठेवा. लोकांना तुम्ही काय करता हे सांगण्याऐवजी त्यांना तुम्ही का करता हे जाणवायला हवं. तुमचा संदेश जितका स्पष्ट तितका तुमचा प्रभाव जास्त. आता याच्यामध्ये उदाहरणं घ्या. मी प्रेरणा देतो कारण लोकांना त्यांच्या आतल्या शक्तीवर विश्वास ठेवायला शिकवायचा आहे. अशा प्रकारचा स्पष्ट व्हाय तुम्हाला लोकांच्या मनात स्थान देतो. ब्रँड म्हणजे सातत्य आणि विश्वास. एक दिवसात कुणीही ओळख तयार करत नाही. दररोज थोडं थोडं योगदान द्या. लोकांच्या मनात तुमचं नाव विश्वासार्ह ठेवा. जर लोकांनी तुमचं नाव पाहून हो, हा विश्वास ठेवण्यासारखा आहे असं म्हटलं तर तुम्ही खऱ्या अर्थाने ब्रँड झालात. स्वतःशी प्रामाणिक राहा. ब्रँड तयार करणं म्हणजे स्वतःला विकणं नव्हे, तर स्वतःला योग्य रीतीने दाखवणं. तुमचं अस्सल रूप, तुमचं काम आणि तुमची कथा हे तिन्ही एकत्र आले की तयार होतो ऑथेंटिक ब्रँड. लोक खोटेपणा ओळखतात पण प्रामाणिकपणा त्यांना भावतो आणि जोडतो. ब्रँड म्हणजे प्रवास, शेवट नव्हे. एकदा ब्रँड तयार झाला की काम संपत नाही, तो प्रवास सुरू होतो. प्रत्येक नवीन प्रयत्न, प्रत्येक नवीन अनुभव तुमच्या ब्रँडला अधिक मजबूत करतो. ब्रँड म्हणजे तुम्ही आणि तुम्ही म्हणजे प्रेरणा. लोकांना फक्त तुमचं काम दाखवू नका, त्यांना तुमच्या कहाणीशी जोडू द्या, कारण ब्रँड बनतो कामाने नव्हे तर भावनेने. नंबर 4, टॅलेंटचं मॉनिटायझेशन करा. प्रत्येक व्यक्तीकडे काही ना काही टॅलेंट असतं. कोणी गाणं गातं, कोणी लिहितं, कोणी सुंदर बोलतं, कोणी शिकवतं. पण अनेकदा हे टॅलेंट केवळ छंदापुरतंच मर्यादित राहतं. या भागात आपण समजून घेणार आहोत त्या टॅलेंटला कसं आर्थिक मूल्य द्यायचं, म्हणजेच तुमच्या आवडीवर उत्पन्न कसं मिळवायचं. टॅलेंटचं मूल्य ओळखा. सर्वप्रथम स्वतःला हा प्रश्न विचार, माझं टॅलेंट लोकांच्या कोणत्या समस्येचं समाधान करतं? कारण ज्याचं समाधान करता येतं त्याला मूल्य दिलं जातं. तुम्ही गाणं गाता तर लोकांना आनंद देता, तुम्ही शिकवता तर लोकांना ज्ञान देता, तुम्ही प्रेरणा देता तर लोकांना दिशादर्शन करता. आणि हेच पहिलं पाऊल आहे मॉनिटायझेशनचं. फ्रीमध्ये देणं थांबवा, पण फ्रीमध्ये ओळख तयार करा. सुरुवातीला तुमचं काम फ्रीमध्ये दाखवा, पण नेहमी लक्षात ठेवा, फ्रीमध्ये ओळख तयार होते, पण कमाईसाठी मूल्य तयार करावं लागतं. सोशल मीडियावर तुमचं काम पोस्ट करा, लोकांपर्यंत पोहोचा, पण त्याला प्रोफेशनल लुक द्या. योग्य प्लॅटफॉर्म निवडा. तुमच्या टॅलेंटनुसार योग्य माध्यम निवडणं हे खूप गरजेचं आहे. आता उदाहरणार्थ बघा, लेखन असेल तर मीडियम, ब्लॉगस्पॉट किंवा सबस्टॅक, शिक्षण असेल तर यूट्यूब, उद्यमी, स्किल शेअर, गाणं किंवा म्युझिक असेल तर Spotify, YouTube music, sound cloud, कला असेल तर इंस्टाग्राम, ST, Pinterest आणि प्रेरणादायी कंटेंटसाठी यूट्यूब आणि शॉर्ट्स हे सर्वोत्तम आहेत. योग्य प्लॅटफॉर्मवर तुमचं टॅलेंट प्रॉडक्ट म्हणून सादर करा. मूल्य निर्धारण शिका. जेव्हा तुम्ही तुमचं टॅलेंट मार्केटमध्ये आणता तेव्हा किंमत ठेवण्याची भीती बाळगू नका. जे तुम्ही मनापासून निर्माण करता त्याचं मूल्य जग देईलच, फक्त तुम्हाला विश्वास ठेवावा लागेल. लहान सुरुवात करा, पण नियमित किंमत वाढवत जा. फॉर एक्झाम्पल, पहिली कोचिंग तुम्ही ₹199 ला घेऊ शकता, पुढची कोचिंग तुम्ही ₹499 ला घेऊ शकता आणि नंतरची तुम्ही ₹999 ला घेऊ शकता. हळूहळू तुमची ब्रँड व्हॅल्यू वाढवा. विविध उत्पन्न स्रोत तयार करा. एकच मार्ग नको, अनेक मार्ग उघडा. तुमच्या टॅलेंटवर आधारित तुम्ही काहीही करू शकता. ऑनलाईन क्लासेस, पेड मेंबरशिप्स करू शकता, ई बुक्स किंवा गाईड्स घेऊ शकता, स्पॉन्सरशिप्स करू शकता, अफिलिएट मार्केटिंग करू शकता, मर्चेंडाईज म्हणजे टी शर्ट्स किंवा मग्स इत्यादी त्याच्यावर डिझाईन करू शकता, वैयक्तिक कोचिंग तुम्ही घेऊ शकता. अरे, टॅलेंट म्हणजे झाड आहे, त्याचं प्रत्येक फळ वेगळ्या प्रकारचं उत्पन्न देऊ शकतं. नेटवर्किंग आणि सहयोग.
आता इतर क्रिएटर्स, कोचेस, आर्टिस्ट यांच्यासोबत तुम्ही काम करू शकता, म्हणजे कोलॅबोरेशन तुम्ही करू शकता. इथे स्पर्धा नको, सहयोग करा, कारण सहयोगातून वाढ होते. इतरांच्या ऑडियन्सपर्यंत पोहोचा आणि त्यांना तुमचं मूल्य दाखवा. अशाने तुमचं नाव वेगाने पसरतं आणि ब्रँड अधिक मजबूत होतो. सातत्य ठेवा आणि ट्रस्ट तयार करा. मॉनिटायझेशन म्हणजे फक्त पैसे कमावणं नाही, तर लोकांचा विश्वास मिळवणं आणि टिकवणं हे खरं उद्दिष्ट आहे. सातत्य ठेवा, गुणवत्तेवर लक्ष द्या आणि प्रामाणिकपणे काम करा. तुम्ही जितके सातत्यपूर्ण तितके लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. पैसा मिळवणं नव्हे, अर्थपूर्ण यश मिळवणं हे लक्षात ठेवा मित्रांनो. जेव्हा तुम्ही तुमच्या टॅलेंटद्वारे इतरांचं जीवन सुधारता तेव्हा तुम्हाला मिळणारे पैसे म्हणजे तुमच्या यशाचं प्रतीक असतात. तुमचं टॅलेंट हे फक्त तुम्हालाच नाही तर समाजालाही समृद्ध करतं. प्रत्येक टॅलेंटमध्ये कमाईची ताकद असते, फक्त त्याला योग्य दिशा आणि योग्य रणनीतीची गरज असते. या व्हिडिओतून तुम्हाला कळेल की आपलं टॅलेंट हे फक्त गिफ्ट नाहीये, तर ते एक प्रॉफिटेबल रिसोर्स आहे. नंबर 5, नेटवर्किंग आणि सातत्य ठेवा. यश हे फक्त प्रतिभा आणि मेहनतीचं मिश्रण नसतं मित्रांनो, तर ते योग्य लोकांसोबतची नाती आणि अखंड प्रयत्नातून निर्माण होतं. नेटवर्किंग म्हणजे काय आणि का गरजेचं आहे? अनेक लोकांना वाटतं की नेटवर्किंग म्हणजे फक्त लोकांना ओळखणं, पण खरं नेटवर्किंग म्हणजे लोकांशी मूल्यपूर्ण नाती निर्माण करणं. तुमचं टॅलेंट एक बी आहे, पण ते वाढवायचं असेल तर दुसऱ्यांच्या मातीचीही गरज असते. जेव्हा तुम्ही इतर कलाकार, क्रिएटर्स किंवा व्यावसायिकांशी जोडले जाता, तुमच्या कल्पनांना नवा आकार मिळतो आणि तुमचं पोहोच जास्त लोकांपर्यंत जात असते मित्रांनो, आणि ती नेटवर्किंगमुळे मिळते. नवीन शिकण्याची संधी मिळते नेटवर्किंगमुळे, सहकार्याची संधी मिळते आपल्याला, म्हणजेच कोलॅबोरेशनची तुम्हाला संधी मिळते आणि आत्मविश्वास वाढण्याची ताकद ह्या नेटवर्किंगमुळेच मिळते मित्रांनो. योग्य नेटवर्किंग कसं करायचं मित्रांनो हे मी तुम्हाला आता सांगते. नेटवर्किंग म्हणजे फक्त हाय बाय नाही, खरं नेटवर्किंग असं असतं जेव्हा तुम्ही इतरांच्या प्रवासाचा आदर करता आणि त्यांच्या यशामध्ये आनंद मानता. आता याच्यामध्ये काही महत्त्वाचे उपाय बघा. एक, सोशल मीडियावर समान विचारसरणीच्या लोकांना तुम्ही फॉलो करा. दुसरं म्हणजे त्यांच्या पोस्टवर अर्थपूर्ण प्रतिक्रिया द्या. तिसरं म्हणजे त्यांच्या कामातून काही शिका आणि ते शेअर करा. चौथं म्हणजे हळूहळू आपली ओळख सहकार्यशील आणि प्रामाणिक व्यक्ती म्हणून तयार करा. आता सहयोगातून वाढ म्हणजे कोलॅबोरेशन ओव्हर कॉम्पिटिशन कसं असतं बघा. हा, आजच्या डिजिटल जगात एकटं यश मिळवणं कठीण आहे. हा, स्पर्धा कमी करा, सहयोग वाढवा. फॉर एक्झाम्पल, जर तुम्ही युट्यूबर असाल तर दुसऱ्या क्रिएटर सोबत एकत्र व्हिडिओ तयार करा. तुम्ही जर लेखक असाल तर कोणाचं तरी गाणं लिहा. तुम्ही कोच असाल तर दुसऱ्या विषयाच्या कोच सोबत वेबिनार घ्या. असं केल्याने फक्त तुमचं नाव वाढत नाही, तर तुमचं नेटवर्क देखील मजबूत होतं आणि तेच खऱ्या वाढीचं गुप्त आहे.
सातत्य. आता यशाचं खरं रहस्य काय आहे बघा मित्रांनो. नेटवर्किंग जितकं महत्वाचं आहे त्यापेक्षा जास्त शक्ती सातत्यामध्ये आहे. Consistency beats talent when talent doesn't work hard. मित्रांनो, तुमचं टॅलेंट कितीही मोठं असलं तरी जर तुम्ही त्यावर नियमित काम केलं नाही तर ते हळूहळू मंदावतं. सातत्य म्हणजे दररोज पुढे जाणं, नियमित वेळ देणं, थांबायचं नाहीये मित्रांनो. जरी तुम्हाला रिस्पॉन्स कमी भेटला तरी दररोज एक पाऊल पुढं म्हणजे एका वर्षात 365 पाऊल पुढं. सातत्य टिकवण्यासाठी काही व्यावहारिक उपाय बघा. आता नियत वेळ ठरवा. दररोज किंवा दर आठवड्याला कामासाठी ठराविक वेळ ठेवा. लहान लक्ष ठेवा. मोठं स्वप्न भागांमध्ये विभाजित करा. प्रगती मोजा. तुम्ही काय साध्य केलं ते दर महिन्याला लिहा. स्वतःला बक्षीस द्या. प्रत्येक यश साजरं करा, कितीही लहान असलं तरी. मित्रांनो, नेटवर्किंग प्लस सातत्य is equal to विश्वास हे तुम्ही कायम लक्षात ठेवा. तुमचं टॅलेंट जेव्हा सातत्याने जगासमोर येतं आणि लोकांशी म्हणजे योग्य लोकांशी जोडतं तेव्हा लोक तुमच्यावर विश्वास ठेवतात. विश्वास हेच खरं चलन आहे जे प्रत्येक यशाचं दार उघडतं. सातत्य आणि नाती या दोन गोष्टी तुमचं टॅलेंट कायमचं उजळवतात. यश हे एकट्याचं नसतं मित्रांनो, ते त्या सगळ्यांच्या प्रेमाने तयार होतं ज्यांनी तुमच्यावर विश्वास ठेवला. म्हणून नाती जपा आणि प्रयत्न सुरू ठेवा, कारण सातत्य आणि जोडणी यांच्यातच अनादी यश दडलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, आज आपण एक सुंदर आणि प्रेरणादायी प्रवास केला आपल्या टॅलेंटला करिअरमध्ये बदलण्याचे 5 सोपे मार्ग या विषयाचा. आपण शिकलो की प्रत्येक व्यक्तीमध्ये काहीतरी वेगळं, काहीतरी खास असतं. कधी ते गाणं असतं, कधी चित्रकला, कधी शिकवण्याची कला, तर कधी लोकांशी जोडून घेण्याची ताकद. पण समस्या ही नसते की टॅलेंट नाही, समस्या ही असते की आपण स्वतःकडे पाहत नाही. पहिला टप्पा होता स्वतःचं टॅलेंट ओळखा, कारण जो स्वतःला ओळखतो त्याचं जग बदलतं. दुसरा टप्पा होता सराव आणि मेहनत. टॅलेंटचा पाया मजबूत करण्यासाठी दररोजचा सराव हाच खरा गुरुमंत्र. तिसरा टप्पा होता स्वतःचा ब्रँड तयार करा. आजच्या डिजिटल युगात ओळख निर्माण करणं म्हणजे यशाचं दार उघडणं. चौथा टप्पा होता टॅलेंटचं मॉनिटायझेशन करा. आपली कला, आपली मेहनत, आपला वेळ यांना योग्य मूल्य द्या. आणि शेवटचा पण अत्यंत महत्वाचा टप्पा नेटवर्किंग आणि सातत्य ठेवा, कारण सातत्य आणि योग्य लोकांचा सहवास हे दोन यशाच्या प्रवासातील दोन मजबूत पंख आहेत. मित्रांनो, जगात कोणीही एका दिवसात यशस्वी झालेलं नाहीये, पण ज्यांनी दररोज थोडं थोडं प्रयत्न केलेले आहेत त्यांनीच आपली स्वप्न वास्तवात आणलेली आहेत. कधी वाटलं तर तू थांब मित्रा, पण हार मारू नकोस, कारण तुझं टॅलेंट म्हणजे तुझी ओळख आहे मित्रा, आणि एक दिवस ती ओळख जगाला प्रेरणा देईल. आता वेळ आली आहे तुमच्या कृतीची. आजपासून ठरवा, तुमचं टॅलेंट फक्त मनात नको, तर त्याला आकार द्या, त्यावर मेहनत घ्या आणि त्याचं करिअर बनवा.
मित्रांनो, thank you so much. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर कृपया याला लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि मला कमेंट करून सांगा तुमचं टॅलेंट काय आहे आणि तुम्ही ते करिअरमध्ये कसं बदलणार आहात. आणि अशाच प्रेरणादायी कंटेंटसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओमध्ये आपण भेटू नव्या विचारांसह आणि नव्या प्रेरणांसह.